श्री स्वामी समर्थ. तर आज इथे किचन आवरायचं होतं, तर ते अगोदर सगळ्यात अगोदर स्वयंपाक करायचा होता. तर अन्नपूर्णा मातेची पूजा होत असते, आपल्या शेगडीची पूजा होत असते, तर तीच म्हटलं अगोदर करून घ्यावा, मग स्वयंपाक करावा. आणि किचनमध्ये राडा तर बघू शकता तुम्ही किती पसारा पांगलेला आहे. आणि किचन म्हटलं दररोजचं वापरातलं आपलं स्वयंपाकघर जे दररोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक कर, विविध आयटम पदार्थ कर, त्यामुळे खूप राडा होत असतो, खूप पसारा होत असतो. तर तो सगळा आता आवरायला काढला होता. आणि गौरी गणपती म्हटलं की कसं घर नेहमी स्वच्छ पाहिजे आणि किचन हे मेन आपलं गौरी गणपतीसाठी जे काही पदार्थ करावे लागतात त्या किचनमध्ये स्वच्छता पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर तुम्ही बघू शकता किती पसारा काढला होता आणि किचनमध्ये किचन दिसतं छोटं पण पसारा तर इतका आहे ना. तर आता तुम्ही बघू शकता सगळं आवरलं की ते कडप्पे वगैरे पुसले, सगळे भांडे घासले, चमचा वाटीपासून सगळं घासलेलं होतं रॅक. आणि त्यानंतर किचन काउंटर टॉप तुम्ही बघू शकता किती छान दिसत होतं. आणि इकडला तर अजून पसारा आवरायचा बाकी होता. त्यानंतर सगळं आवरलं, फरशी क्लीन केली आणि त्याच दिवशी फरशी तर दोनदा पुसली, तेव्हा कुठे चिकटपणा गेला. आणि किराणा भरला. आणि हे जे मी घरात आणून ठेवत असते हळकुंड जे काही आहे, कारण की आपल्याला कोणत्याही पूजेला पटकन लागावेत सुपाऱ्या वगैरे. तर आता ते सगळं आवरलं, किराणा भरला आणि लावून दिला कडप्प्यामध्ये. तर छान वाटत होतं जेव्हा आपण ह्या बरण्या वगैरे आणि काहीतरी बदल.